कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपले चॅनेल आहे. चॅनेलवरती जर नवीनच आलेला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पहा, प्रत्येक सौभाग्यवती स्त्री मकर संक्रांतीची आतुरतेने वाट पाहत असते. खूप आवडीने आपण आहे ना हा दिवस साजराही करत असतो, कारण मकर संक्रांतीचा दिवस हा प्रत्येक स्त्रियांसाठी खूप खास असतो. खूप छान असं आपण नवीन साड्या आणतो किंवा आहे ती साडी का होईना खूप आनंदाने परिधान करत असतो. वेगवेगळे प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या आपण मेहंद्या काढत असतो. तर या दिवशी आपण कुठल्या कलरची साडी घातली पाहिजे नाही, कोणत्या प्रकारे आपण बांगड्या घातल्या पाहिजे नाहीत, काही गोष्टी केल्या पाहिजे नाहीत, काही गोष्टी नाही केल्या पाहिजे नाहीत, याबद्दल मी एकदम थोडक्यात माहिती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत नक्की पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. त्याचबरोबर आज आपण हे पण पाहणार आहोत की मकर संक्रांत ही कशावरती आलेली आहे. मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2026 रोजी बुधवारी आलेली आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजेच काय तर सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला असतो आणि संक्रांतीनंतर थंडीही हळूहळू कमी व्हायला सुरुवात होत असते. यंदा संक्रांतीचा पुण्यकाळ आहे बुधवार दिनांक 14 दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तपर्यंत आहे. यावर्षीची संक्रांत ही वाघावर बसून येणार आहे. म्हणजेच मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तिने केशराचा तिलक लावलेला आहे व वयाने ती कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत असून वासाकरता जाईचे फूल हातात घेतलेले आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडे पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या महाग होतील. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तर या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं महत्त्व आणि एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग हा तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायक लहरी प्रदान करत असतात.
तर काही रंग अशुभ मानले जातात. आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग आहेत, ते खूप शुभ मानले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर नक्की हिरव्या रंगाची साडी घाला. पहा आता आपण जर एखाद्या देवीच्या दर्शनाला गेलो तर तिला आपण जाताना हिरव्या, आवर्जून हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण अलंकार घेऊन जात असतो. त्यामुळे हिरव्या रंगाची साडी असेल तर नक्की तुम्ही घालात. हिरव्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाचीही साडी नेसू शकता. पुढचा रंग आहे केशरी. त्यानंतरनं तुम्ही गुलाबी रंगाची ही साडी परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्याही साड्या तुम्ही नेसू शकता. तसेच या दिवशी पहा, लेडीज जास्तीत जास्त करून आहे ना काळ्या रंगाची साडी आवर्जून घालतात आणि मार्केटमध्ये आहे ना भरपूर प्रकारच्या काळ्या रंगाच्या साड्या पण आलेल्या आहेत. तुम्ही काळ्या रंगाची साडी या सणाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकताय. त्याचबरोबर आपल्याला यावर्षी संक्रांत पिवळ्यावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही आहे. तर पहा आता बांगड्यांचं सांगायचं झालं तर आजकाल बऱ्याच प्रकारच्या बांगड्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. पण आहे ना माझ्या मते तरी शुभ म्हटलं तर काचेची बांगडी, आणि या दिवशी तुम्ही नक्की हिरव्या, तुम्ही 3-3 बांगड्या घातल्या तरी चालेल, पण काचेची बांगडी आणि हिरवी बांगडी घालण्याचा प्रयत्न करा. बाकीचे मेटल, बाकीचे बरेच प्रकार आलेले आहेत, त्या या सणाला तरी तुम्ही घालू नका. आणि जे सौभाग्यवतींचे सण असतात त्यावेळेस तरी वेगवेगळ्या प्रकारच्या फॅशन करायच्या बांगड्यांचं माझ्या मते तरी मला हे पटत नाही. तर नक्की तुम्ही या सणाला काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. तुम्ही 3 घाला, 6 घाला, 1 डझन घाला. मला तर काचेच्या बांगड्या खूप आवडतात आणि हिरव्या म्हटलं तर सांगायलाच नको. त्यामुळे भरपूर प्रमाणात बांगड्या मी घालत असते आणि व्हिडिओ जर बनवला तर तुम्ही नक्कीच पाहसाल. तर मी तरी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणार आहेत. तर प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने यावर्षी ज्या इथून मागे घालत नव्हत्या यावर्षी व्हिडिओवरती आहेत, तर तुम्ही आहे ना नक्की हिरव्या कलरच्या बांगड्या यावर्षी घालण्याचा प्रयत्न करा. आणि पहा आता ते नाही का जुन्या काळामध्ये लाखाच्या वगैरे बांगड्या घालायच्या पहा, तर त्या एक बांगड्या त्याला काय बोलतात तर नाही का ते चुडे वगैरे असतात मार्केटमध्ये, ते पण ज्या बांगड्यांचे दुकानं असतात ना त्यांच्या इथं ते पण भेटून जातात. फक्त चुडे बोलायचे, आम्हाला चुडे पाहिजे नाहीत. आणि दोन्ही हातात एक एक चुडा घातला ना तरीही चालेल. तर चलात मग, माहिती खूप महत्त्वाची दिलेली आहे मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओवरती लास्टपर्यंत आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. चलात मग, श्री स्वामी समर्थ.